गाईज, माझी नवीन बॅट आली आहे बघा.
आणि मला खाऊ आणलेला आहे.
चला, आता याच्यावर अनबॉक्सिंग करूया. फायबरची गाईज.
चला तर Osa vloger, आज आपण गेम खेळूया, कारण आज येणार आहेत असे कोडे ज्याचे उत्तर फनी असणार आहेत, पण काळजी करू नका. चला तर मग सुरुवात करूया स्मार्ट लोकांसाठी धमाल प्रश्न.
मैं बाजीगर.
क्वेश्चन, अशी कोणती वस्तू आहे जी वाजली तर सगळे ओरडतात, बंद कर, बंद कर?
अलाराम.
येस. असं काय आहे जो कपडे कधीच घालत नाही पण धुतो मात्र रोज?
हाय, कपडे घालत नाही तू कपडे कुठून धुणार?
तेच ना. लावा डोकं, लावा डोकं.
पण तू मागचं काय बोलली? एक पक्षी आळशी. हिंट दे.
हिंट दे.
Hint, hint.
असं काय आहे जो कपडे कधीच घालत नाही पण धुतो मात्र रोज?
अगं नाही, तू पक्षीचं हा काय मग पुढचं?
असं काय आहे जो कपडे कधीच घालत नाही पण धुतो मात्र रोज?
रोज धुतो पण घालत नाही.
Amazing!
बे, मी कपडे नाही घालत.
खूप सोपं आहे.
खूप सोपं आहे. विराट कोहली.
बॉटल.
बॉटल काय कपडे धुती का?
फ्रँको.
बोल पटकन.
Hint, hint.
आपल्या घरातच आहे.
बॅग.
Washing machine.
पप्पा, ते उत्तर दिलं.
अरे आयो.
आणि किती सोपं होतं.
पण वॉशिंग मशीन कुठं तेव्हा कपडे धुते?
वॉशिंग आपण वॉशिंग
आपण सांगितल्यावर धुते.
ते आपोआप नाही होत.
असं काय आहे ज्याला पंख आहेत पण उडत नाही, चालतं पण चालत नाही?
शामृग. चालतं पण चालत नाही, त्याला पंख आहे.
पंखा.
पंखा.
चालत बोलती.
बरोबर. नवा प्रश्न. मी चालतो पण मला पाय नाहीत.
चालतो पण त्याला पाय नाही.
घड्याळ.
म्हणजे घड्याळाला पाय.
मम्मा, आता मी एक तुला सांगतो हा.
हात पण आहे, हात पण आहे.
12 जण जेवायला, 3 जण वाढायला.
काटे.
वाटे.
घड्याळाचे काटे.
आता अजून एक हा.
मी उठल्यावर तू झोपतोस आणि तू उठल्यावर मी झोपतोस.
अमेरिकेवाले काय बोलतात त्याला लोक?
<laughs>
कोरियन.
<laughs> मी उठल्यावर तू झोपतो आणि तू उठल्यावर मी झोपतो.
काय बोलली तू? मग मग चांदमामा, मून मून.
आणि
मून आणि स्टार्स मग.
मून आणि स्टार एकत्रच येतात ना?
हम्म.
त्याला
Sun and moon.
Sun and moon.
Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. अशा धमाल गेमसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल वाजवा. पुन्हा भेटूया नवा खेळ, नवी मस्ती घेऊन. Good night.